मध्यरात्री 1च्या सुमारास तब्बल 100च्या स्पीडनं चाललेली अलिशान कार ट्रकमध्ये मागील बाजूनं घुसल्यानं कारमधील 5 व्यावसायिकांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार गोपाळपूर येथील हे सर्व लोक फतुहाहून परसा बाजार मार्गे पाटण्याकडे येत होते. दरम्यान उड्डाणपुलाखाली मागून पुढे जाणाऱ्या ट्रकला कारनं धडक दिली. अपघाताच्या काही तास आधी पाचही जणांनी एकत्र सेल्फी काढला होता. धडक झाल्यानंतर मोठा स्फोट झाला. प्रत्यक्षदर्शींच्या मते टक्कर झाल्यानंतर मोठा स्फोट झाला आणि कारचा चक्काचूर झाला. घटनेची माहिती मिळताच परसा बाजार पोलीस स्टेशन आणि पाटणा सदरचे DSP Ranjan Kumar घटनास्थळी पोहोचले. कारमध्ये अडकलेले मृतदेह बाहेर काढण्यासाठी पोलिसांना खूप मेहनत घ्यावी लागली. गॅस कटरनं कार कापून मृतदेह बाहेर काढण्यात आले आणि पोस्टमॉर्टमसाठी PMCH इथं पाठवण्यात आले. हे सर्व व्यापारी फतुहाहून पाटणा इथं परतत होते. या दरम्यान परसा बाजार पोलीस स्टेशन परिसरातील सुय्या वळणाजवळ हा अपघात झाला. संपूर्ण कार ही ट्रकमध्ये घुसली. परसा बाजार पोलीस स्टेशनच्या प्रभारी मणेका राणी म्हणाल्या की 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. ते सर्वजण कारमध्ये अडकले होते. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. गावकऱ्यांच्या मदतीनं सर्व लोकांना बाहेर काढून पाटणा येथील PMCH इथं पाठवण्यात आले.